आजऱ्यासारख्या ग्रामीण भागात सुरू झालेल्या रवळनाथ संस्थेनं सहकाराच्या अडचणीच्या काळात प्रगती करून दाखवली आहे. जो जे वांछील तो ते लाहो या वचनाप्रमाणे सर्व स्तरावर संस्थेनं काम सुरू केलंय. त्यामुळे रवळनाथ हे सहकारातील आदर्श मॉडेल बनलंय, असे गौरवोद्गार शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक प्राध्यापक डॉक्टर बी एम हिर्डेकर यांनी काढले. संस्थेच्या Kolhapur शाखेच्या वतीनं सेवानिवृत्त सभासद आणि गुणवंत पाल्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. Shri Ravalnath cooperative housing finance सोसायटीच्या Kolhapur शाखेत अमृत महोत्सवी आणि सेवानिवृत्त सभासद यशवंत पाल्यांचा सत्कार समारंभ पार पडला. शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर बी एम हिर्डेकर, रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांच्यासह सेवानिवृत्त विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. रवळनाथ ही संवेदनशील संस्था आहे. सहकार, शिक्षण, सामाजिक बांधिलकी, महिला सबलीकरण अशा विविध क्षेत्रात रवळनाथनं आपले पाय रोवले आहेत. त्यामुळं रवळनाथ ही संस्था सर्वांना आधाराची संस्था वाटते. सर्वसामान्यांचं हित जपण्यासाठी आणि त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी रवळनाथ संस्थेचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत, असे गौरवोद्गार प्राध्यापक डॉक्टर बी एम हिर्डेकर यांनी काढले. तर रवळनाथ ही सहकारातील पथदर्शी संस्था असल्याचं अरुण काकडे यांनी सांगितलं. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर सुभाष बांदिवडेकर, शंकर कुंभार, शशिकांत लाड, हिम्मतराव देसाई, विलासराव पोवार, वसंतराव आयरेकर, कमल पाटील, रत्नप्रभा शिंदे या अमृत महोत्सवी सभासदांचा आणि अरुण काकडे, प्राचार्य डॉक्टर अर्जुन कुंभार, दिलीप मोहाडीकर, संजय दिनकर पाटील, संजय मेहत्तर, अमृत मगदुम यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार झाला. तसंच नेत्रा करोशे, मेघा पाटील, सौरभ जाधव, इंद्रजित मोरे, श्रेया अडके या गुणवंत पाल्यांचा सत्कार झाला. प्राध्यापिका डॉक्टर रूपा शहा यांचा विशेष सत्कार झाला. संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी प्रास्ताविकातून संस्थेचा आढावा घेतला. शाखा chairman Vijay Harugade, doctor Varsha Maindargi, doctor Annasaheb Kalgonda यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर, महेश मस्ती, सुशांत करोशे, शाखा सल्लागार प्राचार्य doctor H V Deshpande, Bhaskar Sangavkar, Amrut Sutar, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र पोर्लेकर यांच्यासह सभासद, ठेवीदार, विद्यार्थी उपस्थित होते.